Mumbai Congress अध्यक्षा Varsha Gaikwad थोड्याच वेळात उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्याआधी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. खेरवाडीपासून मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. दरम्यान याचा आढावा घेतलेला आहे Varsha Gaikwad यांच्याशी, जाणून घेऊया.
उमेदवार Varsha Gaikwad पाहतो आपण नॉमिनेशन दाखल करण्यासाठी निघालेले आहेत आणि भव्य दिव्य असं शक्ती प्रदर्शन होताना पाहायला मिळतंय. खेरवाडीपासून जे आहे ते बांद्रा कलेक्टर पर्यंत हे पाहायला मिळतंय. Varsha Gaikwad आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? हातामध्ये संविधान आहेत आणि तुम्ही फॉर्म भरायला दाखल होता.
ही लढाई संविधान वाचवण्याची आणि त्या लढाईमध्ये मी उतरलेली आहे. आणि आता 1:30 वाजता तुम्ही बघताय केवढ्या उन्हात एवढी मंडळी मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. याच्यावरून कार्यकर्त्यामध्ये खूप ऊर्जा आहे, जनतेमध्ये विश्वास आहे की महाविकास आघाडी यावेळेला निवडून येणार आणि ज्या तऱ्हेने एक वातावरण दिसतंय त्यामुळे मला खूप अभिमान आहे की आज मी संविधान घेऊन या लढाईला उतरलेली आहे.
आश्रमजी, काय सांगाल? पाहतोय आपण मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांची गर्दी आहे, नेते फार पाहायला मिळत नाहीत, कार्यकर्ते मोठे पाहायला मिळतात.
नाही नाही, गाडी छोटी आहे, नेते सगळे आलेत. कोण राहिलाय मला ते सांगा. प्रिया दत्त आली, मी आली, अशोक भाऊ आलेत, बाकीचे तुम्ही सगळे नेत्यांना बघा पुढे चालत आहेत. हजारोची संख्येने लोक आलेले आहेत. नॉमिनेशन आणि तुम्ही येत्या 4 दिवसामध्ये सगळे पक्षाचे सगळे नेता एका मंचावरती दिसेल आणि ही सीट 100% 2 लाख मतापेक्षा जास्त निवडून येणार.
मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांची गर्दी आहे, उमेदवारी अर्ज दाखल करतायत.
कार्यकर्ता बहुत खुश हैं, आपको ये दिखाई दे रहा है और एक उत्साह है लोगों में कि ये बार कांग्रेस की बारी.
लेकिन यहाँ पे नसीम खान, भाई जगताप और काफी कांग्रेस लीडर नहीं दिखाई दे रहे.
देखिए, ये सब इलेक्शन में होता है, सब आ जाएंगे. हम लोग का एक लक्ष्य है कि हमें संविधान बचाना है और सब लोग जानते हैं कि इसी तरह होगा कि हम वर्षा का सपोर्ट करें ताकि ये सीट निकल आए.
मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आहे ते गर्दी आपल्याला पाहायला मिळते. Cameraman Gajanan sir, Raju Sonawane, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.